नमस्कार, साधं सोपं किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या किचनमध्ये दोन प्रकारचे sandwich बनवणार आहे. एक sandwich आलूचं sandwich आहे आणि एक Vegetable Sandwich आहे. तर आलूचं sandwich बनवण्यासाठी आपण आलूची भाजी बनवूया. पॅनमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा, 4-5 कढीपत्त्याचे पाने, 2-3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला टाकल्यानंतर ते परतून घ्यायचं. परतवल्यानंतर उकडलेले आलू आहे, उकडलेले आलू टाकून घ्यायचे. त्यानंतर वाफवलेला 1 वाटी मटर टाकायचा, मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्याला बारीक कुचकरल्यानंतर त्याची भाजी बनवून घ्यायची. अशा प्रकारे आपली सँडविचची भाजी तयार आहे. त्यानंतर आपण सँडविचचा मसाला बनवूया. 1 चमचा धने, 1 चमचा जिरं, 25 ते 30 काळी मिरे, त्यानंतर अर्धा चमचा सोप, हे सगळं एकत्र टाकून भाजून घ्यायचं गुलाबी होईपर्यंत. त्यानंतर त्याला भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटला त्याला बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक करायचं. बारीक झाल्यानंतर 1 चमचा तिखट, 1 चमचा मीठ टाकून सगळं एकत्र कालवून घ्यायचं. अशा प्रकारे सँडविचचा मसाला तयार आहे. त्यानंतर आपण हिरवी चटणी बनवूया. त्यानंतर कोथिंबीर, 4-5 लसणाच्या कळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, मीठ, आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकून मिक्सरला फिरवून हिरवी चटणी बनवून घ्यायची. त्यानंतर जी आलूची भाजी बनवली होती त्यावर लिंबू पिळून घ्यायचं. त्यानंतर एक ब्रेड घ्यायची, ब्रेडला बटर लावून घ्यायचं. बटर लावल्यानंतर जी हिरवी चटणी बनवली होती ती चटणी लावून घ्यायची. त्यानंतर आपण जी भाजी बनवली होती ती भाजी लावून घ्यायची चारी बाजूनी छान. भाजी लावल्यानंतर एक दुसरी ब्रेड घ्यायची, दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो केचप लावून घ्यायचं. त्यानंतर भाजीवर आपण सँडविचचा मसाला टाकून घ्यायचा आणि जी दुसरी ब्रेड होती केचप लावलेली ती त्यावर ठेवून त्याला बटर लावून घ्यायचं. पॅनमध्ये बटर टाकायचं आणि दोन्ही साईडनी त्याला सॅलो फ्राय करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला आलूचा sandwich तयार आहे.
अशा प्रकारे आपण आता दुसरा Vegetable Sandwich बनवूया. त्यासाठी एक ब्रेड घ्यायची, ब्रेडला केचप लावायचं, त्यानंतर काकडीचे स्लाइस लावून घ्यायचे 4, 2 टमॅटोचे स्लाइस लावून घ्यायचे, 2 कांद्याचे स्लाइस लावून घ्यायचे आपल्या आवडीनुसार. त्यानंतर उकडलेल्या बटाट्याचे काप करून घेतले ते लावून घ्यायचे, ते ठेवून घ्यायचे त्यावर. त्यानंतर सँडविचचा मसाला टाकून घ्यायचा, ऑरेगॅनो टाकायचं आवडीनुसार, चिली फ्लेक्स टाकायचं. त्यानंतर दुसरी ब्रेड घ्यायची, चीज टाकून घ्यायचं, भरपूर असं चीज टाकून त्याला सगळं भाज्या कव्हर करून घ्यायच्या. त्यानंतर दुसरी ब्रेड घ्यायची, दुसऱ्या ब्रेडला मेयोनीज लावायचं, मेयोनीज लावल्यानंतर त्याला फैलवून घ्यायचं चारी बाजूनी. त्यानंतर दुसरी ब्रेड त्या सँडविचवर ठेवायची बनवलेल्या. त्यानंतर त्या वरच्या ब्रेडला आपण बटर लावून घेऊ परत. बटर लावल्यानंतर पॅनमध्ये बटर टाकायचं. बटर टाकल्यानंतर आपण जे बनवलेलं sandwich आहे ते ठेवून घ्यायचं आणि दोन्हीकडनं क्रिस्पी असं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपले दोन्ही sandwich तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल साधं सोपं. Thanks for watching साधं सोपं.